8 मार्च हा जागतिक महिला दिन मैत्री, शांतता, विकास आणि समानता या चार सूत्रांवरती 1975 साली महिला दशक सुरुवात झाली. 1995 साली चौथं विश्व महिला संमेलन झालं आणि आता 2025मध्ये 10 मार्च ते 21 मार्च 69वं जागतिक महिला आयोगाचं सत्र होतं आहे. गेल्या 30 वर्षामध्ये काय बदललं आणि काय नवीन घडलं पाहिजे याच्यावर सगळीकडे चिंतन होत असतानाच विधिमंडळामध्ये महिलांच्या सक्षमीकरणावरती त्यांनी कुठली कुठल्या क्षेत्रात प्रगती केलेली आहे, त्यात काय अडचणी आहेत आणि स्वर्गीय पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या संकल्पनेतून जे प्रकारचं राज्यनिर्मिती झाली, त्यांच्या अहिल्याबाई होळकरांच्या त्रिशताब्दी जन्मवर्षाचं देखील एक फार मोठं औचित्य आहे. कारण जनतेला न्याय देण्यासाठी सातत्याने अहिल्याबाई होळकरांनी काम केलं. ठिकठिकाणी भाविकांसाठी घाट बांधले, साऱ्याची पद्धत बदलली आणि त्याच्यामधून अत्यंत चांगल्या प्रकारने जनतेला त्यांनी विश्वास दिला. त्या पार्श्वभूमीवर 8 मार्चच्या निमित्ताने मी, आमचे सभापती, अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे या सगळ्यांच्या सहभागातून हा 8 मार्चची चर्चा उद्या विधिमंडळामध्ये 7 मार्चलाच होणार आहे. महिला दिनाच्या मी आपल्याला शुभेच्छा देते आणि आपलं सगळेजणी एकजुटीने समाज आणि शासन मिळून काम करूया आणि सगळीकडे महिला स्वातंत्र्याच्या बरोबर पुरुष आणि महिलांना समान अधिकार या प्रकारची विजयाची पताका आपण पुढच्या युगाकडे नेऊया.